Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे, 19 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट पर्यंतचे असणार आहे. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम करत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात. खूप लोकांचे कमेंटही छान छान येत आहेत. आपल्या प्रत्येकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करत आहे. शक्यतो आपण व्हॉट्सअपवरती ते प्रश्न विचारले व्हॉट्सअप नंबरवरती, तर मी आपल्याला त्याचे आपल्या शंकांचे उत्तर देईन. परंतु आपले जर प्रश्न असतील तर ते प्रश्न सशुल्क असणारे लक्षात ठेवा, त्याची फी असते. आपली पत्रिका आपण दाखवू शकता आणि त्यानुसार मी आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करेन. त्याचप्रमाणे श्रावण मासामध्ये येणारे जे व्रतवैकल्य आहेत, सण आहेत, ते आपण करत आहात, त्याच्यावर आपण मला ते कमेंटही करत आहात, सांगत आहात आणि प्रत्येकाला चांगला अनुभवही त्याचा येत आहे. तर छान आपण जे सांगतायत त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तर आपण ते स्वतःहून मन लावून करत आहात आणि ते काय असतं, आपण जेव्हा ती एखादी गोष्ट उपाययोजना करतो आणि ती मन लावून करतो, विश्वासाने करतो, तर नक्की त्याचं आपल्याला फळ मिळतं. परंतु एखादी मनात शंका ठेवून आपण जेव्हा एखादं करायला जातो तर त्याचं फळ तसं मिळत नाही. त्यामुळे आपला विश्वासही आपण एखादी रेमेडी जी सांगतोय त्याच्यावर आपण विश्वास ठेवून ते करणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर शक्यतो ते करा. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा आणि नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, शिवा श्री गुरुदेव दत्त. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. 19 ते 25 ऑगस्ट 2024 कुंभ राशी. या सप्ताहात आपल्याला आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. काही गोष्टीमुळे आपल्याला सतत मानसिक त्रास सुद्धा होत राहील आणि मानसिक त्रास वाढल्यामुळे, तणाव वाढल्यामुळे पुन्हा आरोग्य बिघडू शकतं. आता याबद्दल काय करायचं आपल्याला? आरोग्य जर सुधारायचं आहे तर आपल्याला चिंतामुक्त व्हायला पाहिजे. थोड्या गोष्टी सोडून द्या, घडत असलेल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. काही करून घेऊन मात्र आपण तणाव होणार नाही याच गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तणाव वाढला तर आपल्याला मानसिक त्रासाने शारीरिक व्याधी सुद्धा जडू शकते, व्याधी वाढू शकते, याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. कुटुंबातील सदस्यांच्या इतर गोष्टीवर आपण सतत दुर्लक्ष करणेच आता सध्या हिताचे ठरेल, कारण त्यांना सुधरवण्याच्या नादामध्ये किंवा त्यांना सुधरत राहण्यामध्ये आपला वेळ वाया जाईल आणि आपल्या काही गोष्टी ज्या इच्छा आहेत त्या करणं आपल्याला करता येणार नाही किंवा त्या अर्धवट राहतील. तर याच्यासाठी त्यांच्या गोष्टीत जास्त लक्ष देऊन घेऊन ते सुधारत नाहीत, त्यामुळे आपण टेन्शन घेऊन आपल्या आरोग्याची हानी होऊन आपल्याला मोठा त्रास या सप्ताहामध्ये होऊ शकतो. पुन्हा मी तेच सांगतोय, सर्वच गोष्टींना महत्त्व देऊ नका, थोड्या गोष्टी सोडून टाका. आपले स्वातंत्र्य व अभिमान याचाही आपण विचार करा आणि इतरांवर ठेवलेला अतिविश्वास सध्या आपल्याला या सप्ताहामध्ये हानिकारक ठरू शकतो. त्यामुळे डोळसपणे आपण एखाद्यावर विचार करा, विश्वास ठेवा किंवा डोळसपणे विचार करून कामे करा किंवा समोरील व्यक्तीला ते कामे द्या.
हे मात्र लक्षात ठेवा. खूप महत्त्वाची कामे असतील तर आपणच करा, दुसऱ्यांना करायला देऊ नका. घातपात सुद्धा होऊ शकतो किंवा विश्वासघातही होऊ शकतो. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 22 आणि 24, शुभ अंक असणारा 1 आणि रंग असणाऱ्या पिवळ्याचा आपण लाभ करून घ्या. 24 तारखेला जी शनिवार आहे त्या शनिवारी अश्वत्थ मारुतीची आपण पूजा करा. शनी महात्म्य किंवा हनुमान चालीसा जे काही आपल्याला महात्म्यांचं शनीचं किंवा मारुतीचं करता येत असेल ते आराधना आपण नक्की करा. आरोग्याबद्दल जर त्रास खूपच होत असेल तर मृत्युंजयाचा जप किंवा शंकराची आराधना सुद्धा आपल्याला फलदायी या सप्ताहात ठरू शकते. हे आपण करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला सांगितलेल्या या रेमेडीज काही उपाययोजना आहेत, आपण विश्वासपूर्वक करा, नक्की त्याचा आपल्याला लाभ होईल. कारण खूप लोक करत आहेत. आता नागपंचमीच्या वेळी सुद्धा मी आपल्याला सांगितलेलं, खूप लोकांनी त्याचे फोटो काढून मला पाठवले, गुरुजी आम्ही ती नागपंचमीची पूजा केली आणि नंतर पुढे 8च दिवसात चांगल्या घटना किंवा त्या संबंधित त्यांच्या ज्या केल्यानंतर चांगल्या गोष्टी घडल्या, त्यांना चांगला अनुभव आला. तर त्यामुळे मी ज्या काही रेमेडीज सांगतो त्या विश्वासाने आपण नक्की करा, आपल्याला त्याचा लाभ होईलच. आणि इतर काही अडचणीत लोक असतील त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असलेल्या अडचणी सुद्धा त्यांना दूर करून घेता येईल. चला तर पुढच्या आठवड्यात आपण नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.